नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Ravindra Sarkar, Chhatrapati Sambhajinagar. पण आज आपण आहोत Aptech Edutech Career Academy, Bari Sadan, opposite government polytechnic college, Amravati येथून बोलतोय. आज आपला हा विषय असा आहे की स्पर्धा परीक्षा कार्यशाळा तर सगळीकडेच असतात, परंतु डायरेक्ट शिकवणी आणि तेही महाराष्ट्रातील नामवंत लेखक यांच्या माध्यमातून नामवंत लेखक आपल्या ॲपटेक एज्युटेकमध्ये येणार आहेत आणि ती तारीख आहे नऊ मार्च दोन हजार पंचवीस पासून दररोज सहा तास, सकाळी नऊ ते बारा आणि संध्याकाळी पाच ते सात, चार ते सात या वेळामध्ये ही मंडळी महाराष्ट्रातली सगळी नामवंत लेखक, स्वतः फास्टट्रॅक मॅथ या विषयाचे तज्ज्ञ आदरणीय आमचे सतीश वसे सर, की जे संपूर्ण महाराष्ट्रात फास्टट्रॅक मॅथ या विषयाकरता फेमस आहेत, त्यांचं बुक्स आहे, बुद्धिमत्ता चाचणी पण त्यांचं फास्टट्रॅक आहे. त्यानंतर डॉक्टर संजय खंडारे की जे पंचायत राज या विषयाचे आणि राज्यघटना विषयाचे सुद्धा तज्ज्ञ आहेत, ते सुद्धा या कार्यशाळा म्हटल्यापेक्षा डायरेक्ट टीचिंगला सुरुवात करणार आहेत. म्हणजे कार्यशाळा म्हटल्यापेक्षा आपण टीचिंग म्हणजे तुमचा सिलेबस कव्हर करणार आहोत आपण आठ दिवसामध्ये, नऊ मार्च ते सोळा मार्च या दरम्यानमध्ये संपूर्ण विषयाची तयारी. मग त्याच्यामध्ये गणित असेल, त्याच्यामध्ये बुद्धिमत्ता असेल, मराठी असेल, इंग्रजी असेल, त्याच्यामध्ये जनरल स्टडीज असेल. तिसरे आहेत अक्षय धांडे, प्राध्यापक अक्षय धांडे यांचासुद्धा दहा वर्षाचा अनुभव आहे, स्वतः ते अधिकारी आहेत आणि ते सुद्धा या टीचिंगकरिता अमरावती शहरामध्ये येणार आहेत. आणि त्यामुळे या सर्व टीचर लोकांचा आणि स्वतः मी प्राध्यापक Ravindra Sarkar मी सुद्धा राहणार आहे, म्हणून प्राध्यापक Ravindra Sarkar मी स्वतः, या व्यतिरिक्त अक्षय धांडे की जे स्वतः अधिकारी आहेत आणि ते मराठी ह्या विषयाचं खूप चांगलं त्यांचं नॉलेज आहे, त्याच्यानंतर डॉक्टर संजय खंडारे आणि आपले आदरणीय सतीश वसे सर, एवढी लोक आपल्याला नऊ फेब्रुवारीपासनं आणि आणखी काही लोक येतील, तर तुम्ही सर्वांनी अमरावतीकरांनी त्याचा लाभ घ्यावा असे मला वाटते. Thank you very much. धन्यवाद. नमस्कार.